एक मोठी बातमी समोर येते. एकीकडे ऑपरेशन सिंदूरवरून संसदेत गदारोळ होत असताना दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी जम्मू आणि Kashmir मध्ये सुरक्षा दलानं ऑपरेशन महादेव सुरू केलंय. Srinagar जवळ लिडवास भागामध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली आहे. तर यावेळेला सुरक्षा रक्षक आणि संपूर्ण परिसराला वेढा घातलेला पाहायला मिळाला. दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यातही यश आल्याची माहिती मिळते. एक्सपोजच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. ऑपरेशन महादेव हे सुरू करण्यात आलेलं आहे आणि श्रावणी सोमवार निमित्त आपण बघतोय ऑपरेशन महादेवची ही नांदी, ज्यामध्ये दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात भारताला यश आलंय. येत्या काळामध्ये काहीही झालं तरी दहशतवाद खपवून घेतला जाणार नाही, मग तो कोणताही देश असो, अशा स्वरूपात सुतोवाच हे भारताने केलेलंच होतं. आणि त्यानंतर आता जिथे जिथे चकमकी घडताय, जिथे जिथे दहशतवादी लपून बसलेले आहेत, अशा ठिकाणी जोरदार पद्धतीनं प्रहार हा भारताकडनं केला जातोय आणि त्यालाच नाव देण्यात आलेलं आहे ऑपरेशन महादेव. आपण बघतोय लिडवास या प्रांतामध्ये जे संपूर्ण डोंगराळ भाग आहे या ठिकाणी लपलेले जे दहशतवादी होते त्यांच्यावरती हा हल्ला करण्यात आलेला आहे आणि दोघांना ठार केला. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, काय अधिक माहिती ऑपरेशन महादेव संदर्भात?
ऑपरेशन सिंदूर नंतर आपला जो विजिलन्स होता तो आपण वाढवला होता. जवळपास अडीचशे लोकांना मधल्या काळामध्ये डिटेन केलं होतं आणि तेव्हापासून जम्मू काश्मीरच्या कानाकोपऱ्यामध्ये लपलेले जे दहशतवादी आहेत त्याच्यावरती लक्ष ठेवून आहोत आपण. ऑपरेशन सिंदूरचाच एक भाग असा होता की दहशतवाद्यांना भारतातनं संपवणं. आता ऑपरेशन महादेव हा त्याचा पुढचा टप्पा आहे. Srinagar जवळच्या लिडवास परिसरामध्ये हे चकमक सुरू आहे. अतिशय निसर्गरम्य असा हा जो परिसर आहे त्या ठिकाणी जी टेरेन आहे ती नेहमीच दहशतवाद्यांना मदत करते, कारण डोंगर रांगा अशा आहेत की जिथे तुम्ही अ, अ, अतिरेक्यांच्या मागावरती असता त्यावेळेला त्यांना स्थानिक पाठिंबा असेल तर ते सुरक्षा रक्षकांना साधारणपणे चकवा देण्यामध्ये यशस्वी होतात. आता जी माहिती आहे तो संपूर्ण परिसराला श्री Srinagar जवळच्या लिडवास भागातल्या परिसराला सुरक्षा दलानं पूर्णपणे घेरलेलं आहे. त्याच्यामध्ये बीएसएफ आहे, राष्ट्रीय रायफल्स आहे, त्याच्यामध्ये सुरक्षा दलाची इंटेलिजन्स एजन्सी काम करते आहे आणि स्थानिक पोलीस आहेत. आणि आतापर्यंत माहिती अशी आहे की दोन दहशतवादी ठार झालेले आहेत. अजूनही हे सर्च ऑपरेशन सुरू आहे. पुढचे चोवीस तास हे सर्च ऑपरेशन सुरू राहील असं सांगतायत प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.